नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आलो आहे तिलसेला आणि tilsa हे वाडापासून जवळच असलेलं एक सुंदर असं शंकराचं मंदिर आहे, जे Vaitarana नदीच्या अगदी मधोमध आहे. आणि मी इथे पोचलो आहे आता आणि मी तुम्हाला हे दाखवणार आहे तीर्थक्षेत्र. तत्पूर्वी कल्याणवरून आम्ही साधारणतः सकाळी 10:30ला निघालो. रात्री पाऊस पडला होता, तर त्यामुळं हवेमध्ये प्रचंड गारवा होता आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं प्रवास करायला तसं मस्त वाटत होतं. एकदम थंड वातावरण आणि गरमीचा तर कुठेही लवलेश नव्हता, अगदी मस्त वाटत होतं. असं हा जो आता रस्ता आहे हा आम्ही कल्याणवरून गाडी पकडली आणि कल्याण भिवंडी मार्गे आम्ही वाडाला जाणार या रस्त्यानं आणि त्यानंतर तिकडून मग वाडावरून Tilse हे साधारणतः 8 किलोमीटर आहे आणि कल्याण टू Tilse साधारणतः 65 किलोमीटर आहे आणि मुंबई ते Tilse साधारणतः 71 किलोमीटर आहे. तर आता आम्ही पोचलो इथे तिलसेला. हेच तिलसेचं nandikeshwar मंदिर आहे. आज इथे लग्न आहे, त्याच्यामुळे बरीचशी मंडळी आज इथे आलेली आहे. आणि हे Vaitarana नदीच्या बरोबर मधोमध एका खडकावर असलेलं हे मंदिर आहे. याची कहाणी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तरी देखील आता तुम्ही हे मंदिर बघू शकता. अतिशय मस्त असं मंदिर आणि ही सभोवताली दिसते ही Vaitarana नदी. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये या नदीला भरपूर पाणी असतं आणि पूर्ण मंदिर वेढलेलं असतं पाण्यानं. चला जाऊया आपण आतमध्ये. आता तुम्हाला मी मंदिर दाखवतोय. रस्त्यावरून डायरेक्ट ब्रिज आहे, कारण पावसाळ्यात पूर आलेला असतो या नदीला, मंदिरामध्ये जाता येत नाही, त्यासाठी बांधलेला हा ब्रिज आहे. डायरेक्ट मंदिरामध्ये आपण येता येतं. आणि हे मंदिर इथे लग्न चालू आहे, तर त्याच्यामुळं ते लग्नाचे नवरदेव वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या अगोदर आधी आपण दर्शन घेऊया नंदी आणि त्यानंतर महादेवाची सुंदर मूर्ती.
मित्रांनो, पांडवकालीन हे मंदिर आहे. हे एका दगडावर असल्यामुळं हा दगड पूर्ण पोकळ आहे पाण्यानं याच्या खाली. पूर्वी असं म्हटलं जातं की पिंडीला वरून होल होता आणि वरून पैसे टाकले तर खाली पाण्याचा आवाज यायचा, परंतु आता ते नाही आहे, कारण तो आता वरून पिंडी पूर्ण बंद केलेली आहे. आता तुम्हाला त्या प्रकारे वरून पैसे टाकता येत नाहीत, तुम्ही फक्त दर्शन घेऊ शकता. आणि आता अतिशय सुंदर मंदिर बांधले. पहिलं खूप छोटं मंदिर होतं, परंतु आता एकदम प्रशस्त, तुम्ही पूर्ण प्रदक्षिणा मंदिराला घालू शकता असं मंदिर आहे. पावसाळ्यात या वैतरणा नदीला भरपूर पूर येत असल्यामुळं संपूर्ण हे नदीचं पात्र पाण्यानं भरलेलं असतं. हे नवरा नवरी पाहताय तुम्ही, यांचं आत्ताच इथे नुकतंच लग्न झालेलं आहे. आम्ही शूटिंग करत असताना तिथे असल्यामुळं मी त्यांना या व्हिडिओमध्ये घेतलंय. आणि आता इथूनच आम्ही आता खाली उतरणार आहोत नदीमध्ये. आणि आता आम्ही नदीमध्ये चाललोय आणि नदीमध्ये ज्या ज्या काय इथे खुणा आहेत त्या मी दाखवतोय. आता इथे शंकराने कोपून त्याच्या जटा इथे आपटलेल्या आहेत, तर त्याच्या खुणा देखील इथे आहेत, हे तुम्ही आता पाहताय. आणि इथेच काही अंतरावर देखील ज्या ठिकाणी सफेद मार्क केलेला आहे त्या ठिकाणी देवी पार्वती जेव्हा भगवान शंकरांना दहीभात भरवताना त्याचा भात सांडला खाली, तर त्याच्या देखील इथे खुणा आहेत. आता आपण मासे पाहायला जातोय. फार जपून जावं लागतं, कारण उंचच उंच अशा कपारी आहेत खाली उतरण्यासाठी. तर त्याच्यावरून तुमचा पाय खाली घसरू शकतो. आम्ही वाट शोधत शोधतच खाली उतरलो, कारण इथे उतरणं फार कठीण आहे. तुम्ही कधीही पाय सरला तर खाली पडू शकता. तर आता बघताय तुम्ही <laughs> इथे हे पाहिल्यानंतर थोडीशी पावनखिंडीची पण आठवण झाली, कारण तशाच प्रकारचे एक जागा आहे ही. याच दगडांमधून वाट काढत काढत आम्ही जिथे हे देवमासे आहेत त्या ठिकाणी पोचतोय. संपूर्ण दगड हे गुळगुळीत आहेत, तर त्यामुळं पाय टाकून वरती चढणं हे फार जिकिरीचं होतं. तरी पण आम्ही त्याच्यामध्येच प्रयत्न करून हळूहळू वर चढलो आणि आता आम्ही तिथपर्यंत पोचतोय.
पवनभाई दिसत आहेत जे हळूहळू खाली उतरत आहेत. फार रिस्की आहे खाली उतरणं, कारण तुम्ही जर घसरलात तर इजा होऊ शकते. खाली उतरताना सांभाळून उतरायचं. अशा प्रकारे आता मी या ठिकाणी पोचलो आहे आणि आता तुम्हाला मी देवमासे दाखवणार आहे जे याच डोहामध्ये आढळून येतात. मित्रांनो, या देवमाशांबद्दल एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. येथील लोकांचा मासेमारीचा हा व्यवसाय होता. एका कोळी जोडप्यानं या नदीच्या पात्रातील मासा पकडून घरी नेला. भाजी बनवण्यासाठी जेव्हा तो मासा कापण्यात आला तेव्हा तो मासा आपोआप परत जोडला जाऊन जिवंत झाला. हा सगळा प्रकार पाहून हे जोडपं चकित झालं. त्यांनी या माशाची पूजा केली व त्याला नथ घालून परत नदीत सोडून दिलं. तेव्हापासून या माशांना देवमासा म्हणून म्हटलं जातं. येथील माशांना पकडण्यास सक्त मनाई आहे. हे मासे कितीही पाऊस आणि कितीही महापूर या नदीला आला तरी हे आपली जागा अजिबात सोडत नाहीत आणि इथून कुठेही जात नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे फार मोठी यात्रा भरते. खूप लोक दूरदूरहून या माशाला पाहण्यासाठी आणि शंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येतात. स्थानिक असंही सांगतात की महाशिवरात्रीला तो मासा संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालतो. हा मासा सर्वांनाच दिसत नाही, तो ज्यांना दिसतो तो खरंच नशीबवान आहे असं समजतात, कारण हा मासा वर्षातून फक्त एकदाच म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे बाहेर पडतो व संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून नाहीसा होतो. त्याला घातलेल्या नथीमुळं त्याला ओळखता येतं, म्हणूनच त्याला nathni masa असं म्हणतात. मित्रांनो, हे मासे याच डोहामध्ये आढळतात आणि हे जे खाली फार मोठे जे खड्डे आहेत, या गुहा आहेत एक प्रकारे पूर्ण आतमध्ये, ज्यांना घबी म्हणतात, अशा फार मोठ्या घबींमध्ये हे मासे महापुराच्या वेळेला दडून बसतात आणि खाली वाहून जात नाहीत. त्यांची हीच जागा आहे. तसे खाली देखील खूप मोठमोठे डोह आहेत, परंतु हे देवमासे त्यांची जागा बिलकुल सोडत नाहीत. इथे तुम्ही यांना खायला घातलं तर ताबडतोब वरती येतात बाहेर आणि त्यामुळंच आपल्याला पाहता येत आहेत. आम्ही त्यांना बिस्किट टाकत होतो आणि त्यामुळं ते वरती येऊन त्यांनी आम्हाला दर्शन दिलं. खूप मोठ्या प्रकारावर असलेले मासे आहेत आणि जवळजवळ 2.5 ते 3 फुटांचे एवढे मोठे मासे आहेत.
त्यांच्या फार जवळ जायचं नाही आणि त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने त्यांना हात लावत बसायचं नसतं. तुम्ही त्यांना वरूनच पाहू शकता. सगळेजण येतात, माशांना काही ना काही खायला घालतात आणि त्यामुळं या देवमाशांचं दर्शन होतं आणि खूप दूरदूरहून लोक येतात. हा पूर्ण नदीचा जो फ्लो आहे ना, हा पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेला असतो. त्याच्यामुळं पावसाळ्यात हे मासे दिसतच नाहीत बिलकुल, कारण गढूळ पाणी असतं आणि संपूर्ण नदी भरलेली असते. हे जे खडक आता दिसत आहेत हे पावसाळ्यामध्ये पूर्ण बुडलेले असतात. नदीचं पात्र भरलेलं असल्यामुळे हे मासे दिसत नाहीत. हे मासे आताच तुम्हाला पाहता येतात. देवमाशांचं दर्शन होणं खरोखरच खूप चांगलं आहे. मुंबईपासून जवळच असलेल्या या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. भगवान शंकराचं हे असलेलं ठिकाण. पांडवांचा देखील रथ या ठिकाणावरून गेलेला आहे. याच्या खुणा देखील या ठिकाणी सापडतात. आम्ही देखील देव मासे पाहण्यासाठी योगायोगाने इथे पोचलो. खूप आनंद वाटला आणि इथे आम्ही तोच nathni masa वगैरे शोधायचा प्रयत्न केला, पण तो काय पाहता येत नाही, कारण तो फक्त महाशिवरात्रीलाच दिसतो असं म्हणतात. कारण सगळ्या माशांना न्याहाळत असताना आम्हाला तो मासा कुठे पाहता तर आलेला नाही आणि यामध्ये दिसत देखील नाही. परंतु अतिशय सुंदर सुंदर असे हे मासे आहेत. खूप लोकांची गर्दी असते, त्याच्यामुळं मासे पाहताना कोणाला धक्का लागणार नाही याची देखील काळजी घ्यावी लागते. कारण हे मासे ज्या ठिकाणी हे ठिकाण देखील खाली खूप खोल आहे, तर खाली पडण्याची देखील भीती असते. बघा किती उंचावरून ही लोकं पाहतायत. याच ठिकाणावरून नदीचा फ्लो पूर्ण खाली येतो आणि हे खडक, हे जे काळे खडक आहेत हे पूर्ण आतून पोकळ आहेत, एकदम गुहेसारखे आहेत. आतमध्ये पूर्ण पोकळ जागा असल्यामुळं हे पाणी आतपर्यंत आहे आणि त्यामुळे पावसामध्ये हे मासे या गुहेमध्ये आतमध्ये शिरतात आणि ते कुठेही जात नाहीत. फार उंचावर असं आहे हे, पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण बुडलेलं असतो हा डोह.
जवळच नंदिकेश्वराचं हे मंदिर. इथून खाली देखील मोठमोठे डोह आहेत, परंतु हे मासे यांची जागा बिलकुल सोडतच नाही. ते याच डोहामध्ये फक्त तुम्हाला आढळून येतात. हे देखील एक निसर्गाचं आश्चर्यच आहे असं म्हणावं लागेल. या ठिकाणी जर तुम्ही हे देवमासे पाहण्यासाठी जर तुम्ही आलात, वन डे पिकनिकसाठी जर आलात तर हे अतिशय एक पर्वणीच ठरेल. कारण लहान मुलांना वगैरे तुम्ही अशा गोष्टी जर दाखवल्यात तर त्यांना खूप आनंद होईल. आणि अतिशय लोकप्रिय असलेलं हे ठिकाण आहे. प्राचीन, खूप प्राचीन असं हे शिवमंदिर आहे जे पांडवांनी बांधलेलं आहे असं इथले स्थानिक सांगतात. आणि अतिशय सुंदर अशी शिवलिंग देखील इथे तुम्हाला पाहायला मिळतो. अतिशय सुंदर, पाहता क्षणी आनंद वाटेल असे. आणि हा माशांचा तर अनुभव अप्रतिम वाटतो, अप्रतिम अशी माशांची संख्या देखील खूप आहे. हे मोठे मासे देखील आहेत, याबरोबर छोटे मासे देखील आहेत. खूप आकारानं मोठे असणारे हे देवमासे आहेत. मला वाटतं देवमासे फक्त महाराष्ट्रामध्ये इथेच पाहता येतात बहुतेक. खूप सुंदर असा अनुभव आपल्याला हा यावेळी मिळाला. अतिशय आनंदी झालो मी हे पाहून की म्हणजे असं ठरवूनच आलो होतो की ह्या वेळेला मासे दिसतील की नाही, दिसतील की नाही, पण प्रत्यक्ष इथे आल्यानंतर हा अनुभव वेगळाच वाटला की अतिशय मनाला आनंद झाला की बाबा खूप सुंदर असं ठिकाण आहे. खूप लोक फिरायला येतात इकडे. संपूर्ण जर तुम्ही एरिया पाहिलात तर इथली शांतता आहे ना, ही खूप सुंदर अशी शांतता आहे. पवनभाईच्या पाठी असणारे जे खड्डे आहेत ना, खूप खड्डे खोल आहेत. आमच्या सोबतच इथे देवमासे पाहण्यासाठी आलेले हे मित्रमंडळी आहेत आणि त्यांना देखील आमच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सहभागी करून घेतलं. त्यांची छोटी देखील पहिल्यांदाच यूट्यूबवर आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा हा देखावा. आत्ता या वेळेला नदीला एवढंच पाणी होतं, म्हणजे वरती धरण असल्यामुळं पूर्ण पाणी अडवलेलं आहे, परंतु इथून हा जो पाण्याचा मुख्य प्रवाह जो खाली उतरतो या ठिकाणी अतिशय डेंजरस असे खूप मोठमोठे खड्डे आहेत. इथून खाली डोकावणं देखील भीतीदायक वाटतं की इथून तुमचा पाय घसरला तर तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. त्यामुळे पुढे न जाता आम्ही वरूनच शूट करण्याचा प्रयत्न करत होतो. नदीच्या प्रवाहामुळं बघा कसं पाण्यानं त्याची जागा तयार केली आणि किती मोठा प्रवाह असेल पावसाळ्यामध्ये जो इथून जात असेल खाली. हे जे खाली खड्डे आहेत, हे गुहा टाईप असे खड्डे आहेत, फार मोठे खड्डे आहेत. इथे कधीही उतरू नका, फार धोकादायक आहे. तुम्ही इथे पहा, हे कुटुंब कसं या लहान मुलीला खाली उतरवण्याचा प्रयत्न करतायत, पण जर तुम्ही या खड्ड्यामध्ये पडलात तर अतिशय धोकादायक आहे. असा प्रयत्न कुणीही करू नये, कारण हे फार खोल आहे आणि किती खोल आहे हे माहीत देखील नाही, कारण इथे कुणी उतरायचा प्रयत्न करत नाही. पाण्यानं तयार झालेल्या ह्या आतमध्ये एक प्रकारे गुहा आहेत आणि इकडे जर कुणी खाली पडला आणि अडकला तर तो माणूस वरती येत नाही. तर त्यासाठी इथे चपला देखील काढून ठेवायच्या असतात, कारण खाली तुमचा पाय सरकू शकतो. ही ज्या प्रकारे मुलं जाऊन बसतात असा प्रयत्न करू नका, फार डेंजरस आहे असं स्थानिक सांगतात आपल्याला त्या प्रकारे. आणि शक्यतो वरूनच तुम्हाला दर्शन घेता येतं. आता पाणी कमी असल्यामुळं तुम्हाला देवमासे पाहता आले, परंतु पावसाळ्यात तुम्हाला देवमासे पाहता येणार नाही. नंदिकेश्वराचं सुंदर असं हे मंदिर आणि इथूनच आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघणार आहोत. हळूहळू निघायचा प्रयत्न करतोय आम्ही. लहान मुलं पोहताना पाहताय तुम्ही. आणि इथूनच आता आम्ही नंदिकेश्वराच्या मंदिराचं संपूर्ण दृश्य घेऊन परतीच्या प्रवासाला आता आम्ही चाललो आहे. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.